Sangli जिल्ह्यातील कुंडल गावातील प्रसिद्ध महाराष्ट्र कुस्ती मैदान येथे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुस्ती स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. कुंडल यात्रेच्या निमित्ताने ही स्पर्धा भरवली जाणार आहे, जी एकोणीसशे बावीसपासून सुरू आहे. गेल्या वर्षीपासून म्हणजेच दोन हजार तेवीसपासून यात्रेची तारीख गणेश जयंतीनंतर येणाऱ्या रविवारी अथवा फेब्रुवारीमध्ये हलवण्यात आली आहे. या स्पर्धेची खास वैशिष्ट्य म्हणजे लोकवर्गणीतून उभारलेल्या या मैदानावर देश-विदेशातील मल्लयुद्धांची ताकद अजमावली जाते. महिला कुस्ती स्पर्धेचे देशातील पहिले ओपन थिएटर याच मैदानावर तयार झाले. विजेत्याला मानाची गदा आणि ट्रॅक्टर बक्षीस म्हणून दिले जाते. एक लाख रुपये बक्षीस असलेली ही महाराष्ट्रातील पहिली कुस्ती स्पर्धा आहे. या मैदानावरून महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी विजेते निर्माण झालेले आहेत. या स्पर्धेला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे, ती म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आठवणीत या मैदानाला महाराष्ट्र कुस्ती मैदान असे नाव देण्यात आले. कोल्हापूरच्या खासबाग खालोखाल या मैदानाचा क्रमांक लागतो. गेल्या शंभर वर्षात लाखो कुस्तीप्रेमींना आकर्षित केलेल्या या स्पर्धेला जागतिक ओळख मिळाली आहे. तरी या कुस्तीच्या जलद आणि रोमांचक सामन्यांसाठी कुंडलला हजारो प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.
असताना मी जे परीक्षण केलं म्हणजे कुंडलगावच्या कुस्त्यासाठी जो निधी गोळा केला जातो ते अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेतून गोळा केला जातो. अक्षरशः मी ज्यावेळा गोळा करायला चालू केलं वर्गणी त्यावेळेला दोन रुपयाची पावतीसुद्धा आम्ही लिहित होतो. म्हणजे दोन रुपयापासून आता दोन लाखापर्यंत आपण जे वर्गणी गोळा करतो ते आपण हे संपूर्ण कुस्त्या आणि करमणुकीचे कार्यक्रम जे आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्यासाठी आपण खर्च करतो.
लोकवर्गणीतून होणारं कुस्ती मैदान महाराष्ट्रातलं एकमेव आणि सर्वात मोठं आहे. आम्ही या ठिकाणी महिलांच्या कुस्त्याला प्राधान्य दिलं. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ओपन एअर थिएटरला महिलांच्या कुस्त्या घेतल्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजल्या. त्यानंतर एक लाख रुपयाची कुस्ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लावण्याचा मान आम्ही या महाराष्ट्र मैदानावरती घेतला. त्याचप्रमाणे काही महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या अनिर्णित राहिलेल्या होत्या, त्याही कुस्त्यांचा निर्णय घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आमच्या मैदानामध्ये जो पैलवान विजयी होतो तो बहुतेक वेळेला महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला येतो. अशी ही आमच्या महाराष्ट्र मैदानाची उज्ज्वल परंपरा आहे.
आमची सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या पिढींना सुद्धा विनंती आहे आणि सबंध लोकांना विनंती आहे की ही कुंडलची कुस्ती परंपरा टिकवण्यासाठी तुमच्याची सगळ्यांची साथ असावी. का यातनं मोठे पैलवान घडतात, मोठे पैलवान होतात आणि आज या कुंडलमध्ये खेळलेला पैलवान असतोय, चांगली कुस्ती केलेली, त्या समालोचक जे जे असतात ते सगळे सगळीकडे नेतात, राज्य पातळीवर नेतात. त्यानं कुंडल चांगली कुस्ती केली, मोठी कुस्ती केली आणि ता म्हणजे जो काटा जोड कुस्ती केली हे सगळं ऐकायला मिळतं आणि त्यात तो पैलवान पुढं पुढं पुढे येत असतो. हेच पाहिजे असतं आम्हाला. आमच्या मागच्या पिढ्यांनी हेच घडवलं, आम्हाला हेच घडवायचं आहे, पुढच्या पिढ्यांना सुद्धा हेच घडवाय. लोकांची सगळ्यांची तुमची साथ असावी, जनतेची साथ असावी, आमची विनंती आहे. हे सामान्य जनतेच्या अगदी लहान माणूस असतोय, हाताचं पोट असते, त्याच्यापासून सगळा निधी जमतो आम्हाला आणि अशात आम्ही ह्या कुस्त्या घडवतोय. हेच आमचं वैशिष्ट्य आहे आणि हे आम्हाला वैशिष्ट्य टिकवायचं आहे, लोकांच्यातनं टिकवायचं आहे, लोकांच्यातनं कुस्तीला माध्यमाला आम्हाला त्यांचे पैसे हे घ्यायचं आहे, म्हणजे एकूण मदत घ्यायची आहे आणि अशा मदतीतनं आम्हाला ह्या कुस्त्या टिकवायच्या आहेत मुलांच्या, मुलींच्या. आणि मुलांनासुद्धा आम्हाला जे अपेक्षित आहे ती मुलं आज आम्हाला घडायला लागलीत. पोलीसमध्ये जात आहेत, पुन्हा सैन्यात जात आहेत, पुन्हा एखाद्या मोठ्या या कंपन्या जात आहेत, उद्या रेल्वेत मुलीसुद्धा निघालेत, मुली पोलीसमध्ये. हेच आम्हाला वैविध्य आमच्या मुलांचं घडवायचं आहे. बाकी बाकी ठिकाणी घडू शकत नाही. म्हणजे मॅट मॅटसुद्धा कमी कमी महत्त्वाचं नाही, पण मॅट मॅट ऑलिम्पिक आणि जागतिक पातळीवर, पण आम्हाला ही मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी महत्त्वाचं वाटतं म्हणून आम्ही ह्या पद्धतीने मुलं घडवायला लागलो, त्यांची बॉडी कमवायला लागलो, मुलींची बॉडी कमवायला लागले. अशा पद्धतीनं आमची मुलं आम्हाला पुढं न्यायची आहेत आणि मुलांच्या पालकांना सुद्धा अशा पुढे न्यायचे आहेत, गावाला सुद्धा अशाच पद्धतीने पुढे न्यायचे आहेत. ही परंपरा एकशे तीन वर्ष टिकलेली आहे, पुढं सुद्धा आत्ताच टिकवतोय आणि इथं पुढं सुद्धा टिकेल ही जी आम्ही काळजी घेतोय, त्यात कुठं कमीपणा येणार नाही आणि कुस्तीला म्हणजे गालबोट लागणार अशी आम्ही काळजी घेत आलेलो आहे.